चला आता गाड्या उचलायला जाते, बघूया पहिले गाड्यात काय ते. कली ऑन माझी टाकून गेला होता. ही आली चिंबोरा आली बघा, कसले काढले कली.
Oh my God, दांडे. बाबू दांडो काम 25.
अजून एक गाडा बघूया, गाड चिंबोर येते. या गाड्या चिंबोर आले. बिंडुकवाले आहे बघा.
दांडे आहे.
एक नंबर साईज आहे. डुकं ना आले, डुके छोटे छोटे आलेत वाटते. हे बघा.
एका येते बेंडुके आले.
अजून एक गाडा आला, बघूया. या एक कुर्ली आली.
मोठ्या साईजची कुर्ली भरलेली लाल लाल.
कसली आहे बघ, काली काली. मंडळी, पुन्हा एकदा Crablover aakash या चॅनल तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आलो मी गाड टाकायला. कधी घास बांधते, बाकीचे गाड्या बांधून झालेत, दोन गाड्या राहिलेत बांधायचे. आज जास्त नाही कली मामाने गाड्या आणलेत, 10च गाड्या आणलेत. बघूया 10 गाड्यात काय येते. कली मामा येतील की ना आज?
आज येतील.
बघूया काय येतात. पाणी भरायला सुरुवात झाली. Hello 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 hello. पहिला गाड टाकायला सुरुवात करते किती. पहिला गाड टाकून झाला आपला. दुसरा गाड टाकते. दुसरा गाडा पण टाकून झालाय. पाणी आलंय, हळूहळू सुरुवात झाली बघा. अजून एक गाड टाकायला चाललाय. पाण्यात चालत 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 पुढे. अजून एक गाड टाकते. तिथे ना, इथं टाक. अजून एक गाड टाकलाय बघा. पाणी थोडं थोडं आलं. गाड टाकते. इथून पाणी आले थोडं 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 थोडं. हळूहळू पाणी भरायला सुरुवात होते. बघूया आज किती चिंबोर येतात 10 गाड्यांना. चला आता गाड्या उचलायला जाते, बघूया पहिले गाड्यात काय ते. कली ऑन माझी टाकून गेला होता. ही आली चिंबोर आले. हो, पडला पडला.
घे घे अंडी घे.
चिंबोर बघा कसले काढले कली.
Oh my God, दांडे. बाबू दांडो काम 25.
दोरी देख. चिंबोरा कसला आहे बघ.
ताकद लावते ना.
चांगला आहे पण.
घे. मोठ्या साईजचा आहे.
ढेंग्या.
मग काय, काम बनलं पहिल्या स्टार्टिंगला दे.
दे, मी गाड दाखवतो, दे. दे. साईड.
मंडळी, कसा आहे ढेंग्या?
दुसरा गाडा. दुसऱ्या गाड्यात काय नाही, गाडा फेल गेलाय. अजून एक गाडा बघूया. गाडा चिंबोर येते. या गाड्या चिंबोर आले. बिनडुकवाले आहे बघा.
भांडी आहे.
एक नंबर साईज आहे. डुकं ना आले, डुके छोटे छोटे आलेत वाटते. हे बघा.
एका येतोय. बिनडुके आले. काम 25.
त्या तिकडे आखी कुठं आहे?
आखी इथं रे. हे बघ.
किती भेटली?
तीन भेटले बरोबर.
हे बघा, एक नंबर छकडी. गाडा उचला आलोय. या गाडीत पण आहे, मीडियम साईज आहे, एक नंबर. हे बघा.
अरे पण डुक्या आले.
काम 25.
याला चिंबोरा आल्या लगेच बांधतेच कधी मामा. बांध चल, दिसतात एक दोन घे. बघा चिंबोरं कसं बांधतात. आज कली मामा दाखवेल तुम्हाला. अजून एक गाडा कली मामा उचलते. या गाडीत पण आले आपल्याला. मस्त साईज आहे. दाखव रे.
Medium size.
Medium size चाले. दाखवतो बांधून तुम्हाला. मग काढते झालात ना. निघाले. अजून एक बांधते आपला कली मामा.
अजून एक गाडा आला, बघूया. या, एक कुर्ली आली.
मोठ्या साईजची कुर्ली भरलेली, लाल लाल.
कसली आहे बघ, काली काली, एक नंबर. चल बांध याला, चल पटकन. बांधते याला. बांधण्याची पद्धत बघ कशी आहे, एकदम सोपी. गाडा होडी खाली आहे. या गाड्यात पण काय नाही, गाडा फेल आहे.
ह्याला काढायला
गाड्यात काय ते
चाललंय का?
पण गाडा फेल गेलाय. टाक पटकन.
आता इकडं बघ.
अजून एक गाडा आला आपला, बघूया या गाड्यात काय काढते कली मामा. या गाड्यात काढले, हे बघा, मीडियम साईजचा आहे, एक नंबर. हे चल बांध याला. कली मामा बांधते याला. मुंग्या येतो इथं, इथं घे, इथं घे. बांधते बघा. चिंबोरा आलं का डायरेक्ट आम्ही बांधतोय, म्हणजे एकमेकांना चावायला नको.
काय तर फोडाफोड करता.
कसा माल भेटलाय बघा, एक नंबर. काढा. या गाड्यात पण काय नाही, फेल गेला आपण गाडा. परत टाक, परत टाकलाय. अजून एक गाडा उचलते. या गाड्यात पण आले, मीडियम साईज आहे. हे बघा, मीडियम साईजचा आहे. घे चल यार.
त्यातली नको तिथे.
अजून एक आपल्या कुर्ली आले मीडियम साईजची, बांधून झाले आपल्याला. आपल्या आखीत टाकते. हे बघा, बाकी आहे तिथे. टाक चल.
यात सर्वात मोठा झांडा बघ.
मीडियम साईजचं.
बांध चल पटकन.
आलं हो, हे बघ. थांब तरी.
हे ठेवले मोडका हो.
ठेवायला लागते. एक चंबर नाही, ते चंबर ठेवायला लागते सोबत. असा आहे कुर्ला. रशी कुठं आहे?
हाय रे रशी. कसला आहे बघ धांड्या.
पोकल.
भरलेला आहे.
मामा कधी रे?
चावलं तरी काय?
ए,
थोडंसं दे खायला मला. बाबू, आण, बाबू, आण. पोळ्या झाल्या.
बघ, पोकल असा आहे रे, बघ. 3 वाजून गेलं.
4:30ला क्लासला जात आहे.
क्लास का?
आधी जायचं ना क्लासला?
एकदा, दोनदा, तीनदा, कधी दोनदा सोडतो.
लीडर.
ए प्रिन्स, प्रिन्स, चप्पल तिथं ठेव माझं.
परत घे.
आता तू तशी आले ते नाही.
कुठून? ते पट्टा निघता ना, हे बघ.
चप्पलच घे. मग आता घाल जा.
आणि घालून देत राहायचं. कुठलं चप्पल?
ते कसं?
कली मामाने आज चिंबोरी काढलेली, दाखवतो तुम्हाला कशी काढली. कसं काढली. काम 25 करून टाकलाय.